पोलिसांना आता त्यांचा पगार कमी पडायला लागला की काय, अशा संतप्त प्रतिक्रिया हा व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी दिलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ओडिशामधील एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की प्रत्येक चौका चौकात सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. मात्र हे पोलीस एका रूममध्ये बसून पाहणी करत आहेत. जर व्यक्ती ड्रायव्हिंग करताना मोबाईल यूज करत असेल तर त्याला पाच हजार रुपये दंड, तर ट्रिपल सीटची रायडिंग असेल तर दोन हजार आणि विदाऊट हेल्मेट असेल तर हजार रुपये असा दंड इथं त्यांना आकारण्यात आलेला आहे. फक्त सी सी टी व्ही पाहून आणि त्यांची नंबर प्लेट पाहून त्यांना दंड आकारण्यात येतोय. तर अनेक लोकांनी यावर संताप व्यक्त केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, हे योग्य आहे की अयोग्य, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.